तर स्वागत आहे आपलं सर्वांचं आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि बघा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमध्ये जे काही जून महिन्याचा 12वा हप्ता आहे त्याचे वितरण जे आहे ते नॉर्मली 5 जुलैपासून सुरुवात झालेली होती. तर बघा, 5 जुलैपासून वितरण सुरू होऊन सुद्धा 5 ते 6 दिवस निघून गेलेले आहे, तरीही अजूनपर्यंत भरपूर बहिणींच्या खात्यामध्ये पैसे जमा झालेले नाही. बघा, त्यामागे काय कारण आहे, अजूनपर्यंत तुमच्या खात्यामध्ये पैसे का जमा झालेले नाही, बघा पूर्ण माहिती मी तुम्हाला या ठिकाणी या व्हिडिओमध्ये देणार आहे. व्हिडिओ पूर्ण पहा, भरपूर काही माहिती देणार आहे की कोणत्या कोणत्या कारणामुळे तुमचे पैसे आले नसावेत किंवा आता तुम्हाला काय करावं लागणार आहे. त्याचप्रमाणे बघा, अर्ज पडताळणीमध्ये सुद्धा अर्ज रद्द होत आहे. त्याबद्दल बघा महत्त्वाचा मुद्दा मी तुम्हाला सांगणार आहे की खरंच अर्ज रद्द होत आहे का किंवा पडताळणी होत आहे का, त्या विषयावर मी बोलणार आहे. त्यासाठी व्हिडिओ पूर्ण पहा. चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर व्हिडिओ स्टार्ट करूया. तर बघा, जेव्हा कधी वितरण सुरू होते तेव्हा महिला व बालविकास मंत्री अदितीताई तटकरे आपल्या फेसबुक पेजवर अपडेट देतात आणि ट्विटरवर ट्विट करतात की या तारखेपासून म्हणजे उद्यापासून वितरण सुरू होणार आहे, अशी ती नेहमी अपडेट देत असतात. पण बघा, एवढा मोठा जो काही डीबीटीचा प्रॉब्लेम सुरू आहे, जो काही डीबीटीचा बँकेचा सर्व्हर इश्यू झालेला आहे, त्यामुळे भरपूर बहिणींचे पैसे पेमेंट जे आहे ते फेल झालेलं आहे. जे काही 12व्या हप्त्याचं पेमेंट आहे ते फेल झालेलं आहे. त्यामुळे भरपूर बहिणींना त्यांच्या खात्यामध्ये पैसे जमा झालेले नाही. ज्या बहिणीला पहिल्या दिवसापासूनच पैसे मिळतात त्या बहिणींच्या खात्यात सुद्धा 4 ते 5 दिवसानंतर अजूनही त्यांच्या खात्यामध्ये पैसे जमा झालेले नाही. पण बघा, या ठिकाणी अजूनपर्यंत कोणीच बोलत नाही की अदितीताई तटकरे यांनी सुद्धा अपडेट दिली नाही की पेमेंटचा इश्यू काय आहे, का पैसे येत नाही, कुठे प्रॉब्लेम आहे, हे सर्व त्यांनी अपडेट देऊन सांगायला पाहिजे. कमीत कमी न्यूज चॅनलवर किंवा न्यूज मीडियावर सुद्धा हे सर्व माहिती जी काही आहे ही दाखवायला पाहिजे. पण अजूनपर्यंत कोणतीच अपडेट आलेली नाही. फक्त यूट्यूबवरच व्हिडिओ येत आहे की आज वितरण होणार, उद्या वितरण होणार, काय प्रॉब्लेम आहे, कशामुळे पैसे अटकले. पण अदितीताई तटकरे यांनी सुद्धा अपडेट दिली नाही की काय प्रॉब्लेम झालेला आहे, पैसे कधी येणार, कुठे टेक्निकल प्रॉब्लेम झालेला आहे, असं तरी त्यांनी काहीतरी अपडेट द्यायला पाहिजे होती किंवा न्यूज मीडियावर, टीव्ही चॅनलवर अपडेट यायला पाहिजे होती. त्याचप्रमाणे बघा, अर्ज सुद्धा रद्द करण्यात येत आहे. महत्त्वाचा विषय आहे, अर्ज रद्द करण्यात येत आहे. महिला व बालविकास मंत्री अदिती तटकरे यांनी काय सांगितलं होतं की फक्त चौकशीवरच आम्ही जे काही कंप्लेंट बेसवर जे आहे ते आम्ही अर्ज रद्द करत आहे. म्हणजे कोणत्या अर्जदार महिलेची कंप्लेंट आली किंवा दुसऱ्या कोणत्या व्यक्तीने कंप्लेंट केली त्या बेसवर अर्ज रद्द करत आहे, असं अदितीताईंनी सांगितलं होतं. पण बघा, त्या पलीकडे सुद्धा सरकार स्वतः चौकशी करत आहे आणि महिलांचे अर्ज रद्द करण्यात येत आहे. आमच्या इथे वर्धा जिल्ह्यामध्ये सुद्धा बघा, ज्या महिलांच्या घरी 4 व्हीलर कार होती त्या बहिणींचे ऑटोमॅटिकच पैसे बंद झालेले आहे. त्या बहिणींची कोणीच कंप्लेंट केली नाही किंवा त्यांनी स्वतः अर्ज दिला नाही की आमच्या घरी चारचाकी 4 व्हीलर कार आहे, आमचे पैसे बंद करा, असं कोणत्याच प्रकारे त्यांनी तक्रार दिलेली नाही. तरीही ऑटोमॅटिकच त्यांचे पैसे बंद झालेले आहे. बघा, चारचाकी कार असेल तर पैसे 100% बंद होणार आहे. या महिन्यात किंवा पुढच्या महिन्यात तुमचे पैसे 100% बंद होणार.
कारण चौकशी मोठ्या प्रमाणात सुरू आहे, पडताळणी सुरू आहे, पण शासन हे सर्व गोष्ट सांगत नाही आणि सांगितलं सुद्धा नाही. बघा, ऑटोमॅटिक चौकशी सुरू आहे याचा मी तुम्हाला प्रूफ देतो. बघा, तुम्ही 2-3 दिवसाच्या आधी जे काही न्यूज आली ते पाहिले असतील. ते न्यूजमध्ये काय सांगितलं आहे की 2500 सरकारी कर्मचारी महिलांना जे आहे जे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ घेत होत्या त्या महिलांचे अर्ज रद्द करण्यात आले. याचा अर्थ काय, तर चौकशी होत आहे, चौकशी होत आहे, ऑटोमॅटिक चौकशी सरकार करत आहे, स्वतः करत आहे, त्यामुळेच बहिणींचे अर्ज पुढे येत आहे आणि बहिणी कोणत्या बहिणी पात्र आहे, कोणत्या बहिणी अपात्र आहे हे सरकारला माहीत होत आहे. कारण ही जी चौकशी आहे सरकार मोठ्या प्रमाणावर करत आहे आणि पूर्ण डिपार्टमेंटच्या मदतीने ही चौकशी चालवली जात आहे. कोणत्याच बहिणीने स्वतःवरून अर्ज रद्द करण्यासाठी अप्लिकेशन किंवा तक्रार दिलेली किंवा कोणत्या दुसऱ्या बहिणीने तक्रार दिलेली नाही. जे काही चौकशी आहे ते सरकार स्वतःच करत आहे आणि सर्व विभागांमध्ये करत आहे. त्याचप्रमाणे परिवहन विभाग, त्याचप्रमाणे इन्कम टॅक्स विभाग, त्याचप्रमाणे उत्पन्नावर चौकशी होत आहे की तुमच्या कुटुंबातील एकत्रित उत्पन्न 2.5 लाखापेक्षा जास्त आहे का, तुमच्या घरामध्ये किती व्यक्ती कमावते आहे, ते सर्व कॅल्क्युलेशन सुद्धा सरकार करत आहे. त्याचप्रमाणे तुमच्या कुटुंबात कोणी सरकारी व्यक्ती आहे का, इन्कम टॅक्स भरत आहे का, ही सर्व चौकशी बघा मोठ्या प्रमाणावर केली जात आहे. शासन जरी तुम्हाला म्हणत असेल की आम्ही फक्त कंप्लेंट बेसवर चौकशी करत आहे, पण तसं नाही. सरकार सरसकट सर्व अर्जांची चौकशी करत आहे की कोणत्या कुटुंबामध्ये काय सुरू आहे, कोणत्या कुटुंबामध्ये जे आहे ते महिला अपात्र आहे किंवा पात्र आहे, ही सर्व चौकशी करून महिलांचे अर्ज रद्द करण्यात येत आहे. त्यामागे सुद्धा एक महत्त्वाचं कारण आहे. त्यामुळे मी तुम्हाला बघा 2 ते 3 व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे की तुम्हाला तुमचा अर्ज चेक करून घ्यायचा आहे. तुम्हाला तुमचा अर्ज चेक करून घ्यायचा आहे, तुम्हाला समजेल की तुमचा अर्ज चौकशीमध्ये रद्द झाला आहे की अप्रूव्ह आहे. बघा, अर्ज अप्रूव्ह असेल आणि DBT active असेल तर 100% पैसे येणार आहे, त्यामध्ये काहीच प्रॉब्लेम नाही. पण बघा, भरपूर बहिणी अशा सुद्धा आहे की त्या बहिणींनी बाहेरून अर्ज भरलेला आहे किंवा काही बहिणींनी जे आहे ते नारी शक्ती दूत ॲपवरून अर्ज भरलेला आहे. जवळपास 1 कोटी बहिणी आहे, जवळपास 1 कोटी बहिणी अशा आहे की त्यांनी नारी शक्ती दूत ॲपवरून अर्ज भरला. आता ते ॲप ॲप्लिकेशन ओपन होत नाही, त्यांना त्यांचा अर्ज पाहता येत नाही आणि त्यांनी दुसऱ्या व्यक्तीकडून जर अर्ज भरला असेल तर OTP जो आहे तो त्या दुसऱ्या व्यक्तींच्या मोबाईल क्रमांकावर जातो. त्यामुळे त्या बहिणींना मेसेजसुद्धा येत नाही, SMS सुद्धा येत नाही की त्यांचा अर्ज रद्द झाला आहे की ॲक्टिव्ह आहे. स्टेटस चेक करता येत नाही, त्यामुळे समजत नाही की अर्ज रद्द झाला आहे की ॲक्टिव्ह आहे. पंचायत समिती कार्यालय, तहसील कार्यालयामध्ये गेल्यावर सुद्धा त्या ठिकाणी त्यांना व्यवस्थित माहिती मिळत नाही. त्यानंतर वेबसाईटवर सुद्धा अर्ज भरलेला आहे. त्यापैकी काही बहिणींनी जे आहे ते बाहेर अंगणवाडी सेविका, आधार सेविका, आधार केंद्र या ठिकाणी भरलेले आहे. त्यामध्ये जर त्या ठिकाणी जर चेक करायला गेलं तर ते लोक सांगतात की आम्ही ID password विसरलेलो आहे, आता आम्हाला ID password माहीत नाही. ID password सुद्धा वेबसाईटवर रिसेट होत नाही. ID password जे आहे तुम्ही जर विसरला असाल तर वेबसाईटवर रिसेट होत नाही. तर बघा, अर्ज कोण चेक करू शकत आहे? ज्या व्यक्तीने स्वतः आपल्या घरी स्वतःचा अर्ज भरलेला आहे तेच फक्त व्यक्ती अर्ज चेक करू शकत आहे. आणि काहीच असे आधार केंद्र, सेतू केंद्र आहे की ज्यांच्याकडे ID password आहे, जे लोक बहिणींचे अर्ज चेक करून देत आहे की ठीक आहे, तुमचा अर्ज अप्रूव्ह आहे, तुमचा अर्ज ॲक्टिव्ह आहे. पण जवळपास 70% ते 80% बहिणी अशा आहे की त्यांना त्यांचा अर्ज चेक करता येत नाही. नारी शक्ती दूत ॲपवरून भरलेला आहे किंवा वेबसाईटवरून भरलेला आहे, अर्ज चेक करता येत नाही आणि त्यांनी त्यांचा वेबसाईटचं जे काही ID password आहे ते त्यांच्याकडे नसल्यामुळे आणि मोबाईल नंबर त्या व्यक्तींचा असल्यामुळे त्यांना मेसेजसुद्धा येत नाही, म्हणजे अर्ज रद्द झाला आहे की ॲक्टिव्ह आहे त्याचा SMS येत नाही. भरपूर बहिणींना अर्ज रद्द होऊनसुद्धा SMS आलेला नाही की तुमचा अर्ज आता डिसअप्रूव्ह करण्यात आलेला आहे. बघा, हे सर्वात मोठं प्रॉब्लेम आहे. त्यासाठी तुम्हाला कोणत्या तरी मार्गावरून तुम्हाला तुमचा अर्ज चेक करायचा आहे. DBT active असेल तर काही प्रॉब्लेम नाही. नॉर्मली DBT deactivate होत नाही, 100% DBT ॲक्टिव्हच राहते. एक वेळा तुमची DBT active झाली तर ते ऑटोमॅटिक डिॲक्टिवेट होत नाही जोपर्यंत तुम्ही स्वतः दुसऱ्या बँकेमध्ये ट्रान्सफर करत नाही. आणि यामध्ये सर्वात महत्त्वाचा मुद्दा काय आहे तर अर्ज अप्रूव्ह होणे, अर्ज अप्रूव्ह असणे. तुमचा अर्जच जर अप्रूव्ह नसेल तर तुम्हाला पैसे कसे येणार आहे? जून महिन्याचं वितरण संपल्यानंतर जरी तुम्हाला पैसे आले नसेल आणि तुम्हाला तुमचा अर्जसुद्धा चेक करता येत नसेल तर या बहिणी जे आहे ते खूप मोठ्या प्रॉब्लेममध्ये आहेत. त्यांच्याजवळ कोणताच मार्ग नाही आणि शासनाने सुद्धा त्यांच्याजवळ कोणताच मार्ग ठेवलेला नाही. कमीत कमी शासनाने जे आहे ते लाडक्या बहिणीसाठी एखादी वेबसाईट तयार करून द्यायला पाहिजे आणि आधार क्रमांकावरून तुम्ही चेक करा की तुमचा अर्ज अप्रूव्ह आहे की डिसअप्रूव्ह आहे. जे काही नारीशक्ती दूत ॲपवरून भरलेले अर्ज आहे, जे काही वेबसाईटवरून भरलेले अर्ज आहे ते सर्व त्यांनी एका स्पेशल वेबसाईट किंवा ॲप्लिकेशन तयार करून टाकायला पाहिजे आणि तुम्ही आधार क्रमांकावर चेक करा तुमचा अर्ज अप्रूव्ह आहे की डिसअप्रूव्ह आहे. नारीशक्ती दूत ॲपवरून चेक करता येत नाही, बाहेर अर्ज भरला आहे तरीही चेक करता येत नाही. मग आपला अर्ज डिसअप्रूव्ह झाला आहे की अप्रूव्ह आहे, मग आपल्याला पैसे आले नाही हे सर्व बहिणींना कसं समजेल? त्यामुळे पूर्णपणे जे आहे या बहिणी या योजनेच्या जे काही वेबसाईट आहे, पोर्टल आहे, अर्ज आहे, या सर्व तांत्रिक इश्यूमध्ये भरपूर बहिणी ज्या आहेत त्या फसलेल्या आहेत. त्यामुळे बघा, जसं मी तुम्हाला सांगितलं की सरकार पडताळणी करताय, जरी सरकार समोर येऊन सांगत नाही पण आतमध्ये पडताळणी शासनाची सुरू आहे आणि अर्जसुद्धा रद्द होत आहे. जर तुमचा अर्ज रद्द झाला असेल, डिसअप्रूव्ह सरकारने केला असेल तर 100% तुम्हाला पैसे येणार नाही. आणि तुमचा अर्ज जर ॲक्टिव्ह असेल आणि DBT active असेल तर वितरण संपेपर्यंत 100% पैसे येणार आहे. तर बघा, माहिती महत्त्वाची होती. सर्वात आधी अर्ज चेक करून घ्या, त्यानंतर DBT active आहे का हे सुद्धा चेक करून घ्या. हे सर्व दोन्ही ॲक्टिवेट असेल तर 100% वितरणाच्या शेवटपर्यंत तुम्हाला 100% पैसे येणार आहे, त्यामध्ये प्रॉब्लेम नाही. बघा, हे महत्त्वाचं कारण असू शकते की अजूनपर्यंत 4 ते 5 दिवस होऊन सुद्धा तुम्हाला पैसे आले नाही, हे सुद्धा एक महत्त्वाचं कारण या ठिकाणी असू शकते. विषय खूप महत्त्वाचा होता आणि तुम्हाला जे काही मुद्दा मी मांडला तो समजला असेल. चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. व्हिडिओ नेक्स्ट व्हिडिओमध्ये.